विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला सत्तावीस वर्षानंतर यश प्राप्त झाले असून त्यानिमित्त भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीने आय टी आय चौक येथे अतिशबाजी करण्यात आली व मिठाई वाटून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आला आहे येणाऱ्या विधानसभा उत्तर प्रदेश असो यू पी असो या ठिकाणी अमित काही शहासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आज दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षांचा भारतीय जनता पक्षाचा फटकलेला आहे त्यांचा पूर्णपणे पराभव झालेला आहे भ्रष्टाचारी सरकार उकडून फेकायचं काम दिल्लीच्या लोकांनी केलेलं आहे दिल्लीच्या अधिवेशनामध्ये अमित भाई शहा सांगितलं होतं येणाऱ्या आठ तारीख तो हटाके बजाव आपली दिल्लीमध्ये सरकार आली आहे त्यांचं वक्तव्य खरं आहे सत्तावीस वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर आदरणीय नरेंद्रभाई मोदी आदरणीय अमितजी शहा जे पी नड्डाजी आणि महाराष्ट्रातून नेतृत्व करायला गेले आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात दिल्लीमध्ये आम्ही स्पष्ट विजय मिळवला आज नांदेड महानगर क्षेत्रात आमचे अध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्या नेतृत्वात आम्ही जल्लोष केला आतिषबाजी केली मिठाईचं वाटप केलं त्या सगळ्या निवडून आलेल्या अठ्ठेचाळीस आमदारांचं अभिनंदन केलं नेत्यांचं के अभिनंदन केलं देवेंद्र के अभिनंदन केलं के के आणि पुढच्या काळात बिहार असेल पश्चिम बंगाल असेल आणि त्यानंतरच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये देखील आम्ही प्रचंड विजय मिळवू असा आत्मविश्वास आमच्या प्रत्येक कार्यकर्त्या